तर पुढची बातमी समोर येते. eknath shinde, devendra fadnavis दिल्लीला रवाना झालेले आहेत. अजित पवार हे देखील दिल्लीला जाणार आहेत. भाजपा श्रेष्ठींशी चर्चा केली जाणार आहे. तर मुख्यमंत्री पदासंदर्भात दिल्लीमध्ये निर्णय होणार आहे आणि यासाठी म्हणून eknath shinde, devendra fadnavis, ajit pawar हे दिल्लीला रवाना होणार आहेत. तर devendra fadnavis हे रवाना झालेले आहेत, तर eknath shinde आणि अजित पवार हे देखील दिल्लीला रवाना होणार आहेत. भाजपा श्रेष्ठींशी चर्चा करण्यासाठी म्हणून दिल्लीला जाणार आहेत. devendra fadnavis हे दिल्लीला रवाना झालेले आहेत. दिल्लीमध्ये या संदर्भात चर्चा केली जाणार आहे. अजित पवार हे देखील दिल्लीला जाणार आहेत आणि मुख्यमंत्री पदासंदर्भात आजच निर्णय होईल. भाजपा श्रेष्ठींशी चर्चा केली जाणार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत चर्चा करून मुख्यमंत्री पदाचा आणि एकंदरच मंत्रिमंडळाचा निर्णय घेतला जाणार आहे. तर नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार devendra fadnavis हे दिल्लीला रवाना झालेले आहेत, तर अजित पवार हे देखील आता दिल्लीला जातील. दिल्लीमध्ये भाजपा श्रेष्ठींशी चर्चा करूनच या संदर्भातला निर्णय घेला घेतला जाणार आहे. कालच eknath shinde यांनी पत्रकार परिषद घेऊन आपण मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नसल्याचं सांगितलंय आणि भाजपासाठी अर्थात devendra fadnavis यांच्यासाठी मार्ग मोकळा करून दिलेला आहे. मात्र आता या संदर्भातली या संदर्भातला निर्णय हा दिल्लीमध्येच होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत चर्चा करून निर्णय घेतला जाणार आहे आणि यासाठी devendra fadnavis आता दिल्लीला रवाना झाले, तर अजित पवार हे देखील आज दिल्लीला रवाना होणार आहेत. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत eknath shinde, devendra fadnavis, ajit pawar यांची चर्चा होणार आहे, बैठक होणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, नुकतीच माहिती मिळते devendra fadnavis हे दिल्लीला रवाना झालेले आहेत, अजित पवार आणि eknath shinde हे देखील दिल्लीला जाणार असल्याचं समजतंय. काय या संदर्भात अधिकची माहिती आहे?
नक्कीच ज्यांनी सर्व महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्र संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कोणाच्या नावाची वर्णी लागते आणि यासाठी आज दिल्लीमध्ये महत्वाची बैठक ही पार पडणार आहे. आपण बघितलं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडणार आहे आणि यासाठी आता थोड्या वेळापूर्वी उप devendra fadnavis हे त्यांच्या सागर निवासस्थानावरून दिल्लीसाठी रवाना झालेले आहेत आणि आता आपण बघितलं eknath shinde तसंच अजित पवार देखील हे दिल्लीला रवाना होतील आणि संध्याकाळी अमित शहा यांच्याबरोबर त्यांची बैठक आहे आणि या बैठकीमध्ये ठरणार आहे की मुख्यमंत्री पदासाठी कोणाची वर्णी लागते. आणि आपण बघितलं तर काल eknath shinde यांनी पत्रकार परिषद देखील घेतली आणि त्यांनी मला काही अडचण नाही आहे असं देखील सांगितलं आहे.
जी
त्यामुळे कुठेतरी devendra fadnavis यांचा मार्ग मोकळा झालेला आहे. पण आता बघितलं तर आज महत्वाची बैठक ही पार पडणार आहे. चार दिग्गज नेते ही आज बैठक पार पडणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, eknath shinde, Devendra Fadnavis आणि ajit pawar या चार नेत्यांची बैठक पार पडणार आणि या नेत्यांमध्ये ठरणार आहे की मुख्यमंत्रीपदी कोणाच्या नावाची वर्णी लागते.
जी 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 धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
त्यामुळे सर्वांचं लक्ष या बैठकीत.